भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पूर्व अध्यक्ष आदरणीय अरुणदादा सोनवणे, सरचिटणीस राजसिंगजी थोरात, मार्गदर्शक पुणे महानगर जिल्ह्याचे प्रचार सचिव आदरणीय नारायणदादा कांबळे, सुरेशजी भोसले, पुणे जिल्हा पश्चिमच्या अध्यक्षा प्रभाताई केदारी, सरचिटणीस आणि या महिला विभागाच्या पर्यटन आयोजक प्रज्ञाताई आगळे आणि या पर्यटनामध्ये जे सहभागी झालेले सर्व श्रद्धाशील संपन्न बौद्ध उपासक उपासिका, आपणा सर्वांना सविनय जय भीम.
जय भीम.
शेवटपर्यंत आवाज येतोय का?
हा.
गायकवाड गुरुजी, आपण ज्या पवित्र भूमीमध्ये या ठिकाणी उपस्थित आहोत ही अत्यंत पवित्र भूमी, म्हणजे तशा तर सगळेच जी स्थळं आहेत ती पवित्र स्थळं आहेत आणि म्हणूनच आपण बघायला आलेलो आहोत. परंतु ही जी स्थळ आहे या स्थळाचा इतिहास हा भारताच्या इतिहासाशी निगडीत, भारताच्या इतिहासाशी निगडीत आणि भारताच्या वर्तमानाशी सुद्धा निगडीत आहे. भारताच्या इतिहासाशी निगडीत असं आहे की बौद्ध काळामध्ये अनेक महत्त्वपूर्ण घटना या वैशाली नगरीमध्ये घडलेल्या आहेत. आपण या महत्त्वपूर्ण घटनांची माहिती याच ठिकाणी घेणार आहे. वैशालीचा जो काही पूर्वाश्रमीचा इतिहास आहे तो इतिहास आपण इथेच बघणार आहे. याच्यानंतरचा आपल्याला तीन किलोमीटर चार किलोमीटरवर एक स्तूप पाहायचा आहे, त्याला भंते आनंद स्तूप किंवा आम्रवन म्हटलं जातं. ते वैशालीचं आम्रवन आहे, आम्रपालीचं. ते आपल्याला कोलुवा म्हणून गाव आहे, त्या कोलुवा गावात. पण माहिती जी काही वैशाली आणि वैशाली बद्दलची आहे ती सगळी आपण इथेच बघणार आहे. बुद्ध काळामध्ये जी काही सोळा जनपद होती त्या सोळा जनपदाची नावं तुम्हाला सांगतो. ही सोळा जनपद म्हणजे सोळा प्रमुख राज्य होती. या सोळा प्रमुख राज्यांची नावं म्हणजे अंग, मगध, मगध कोणचं? राजगृह. या जनपदाची राज्य आणि त्यांची राजधानी. अंग राज्य त्याचे राजधानी होती चंपा, मगधची राजगृह, वज्जीची वैशाली, म्हणजे इथं वज्जी समुदायाचे लोक राहायचे आणि त्यांची राजधानी ही वैशाली होती. वत्सची कोशंबी, कोशलची श्रावस्ती, कोशल राजा कोशल राजा नरेश प्रसेनजित होता त्यावेळेस. मल्लची कुशीनारा, जिथं आपण आज संध्याकाळी पोहोचणार आहे. चेदीची शक्तिमती, शूरसेनची मथुरा. मथुरा तुम्ही इतिहासामध्ये ऐकलेली, कुणाची मथुरा? श्रीकृष्णाची, बरोबर ना?
बरोबर.
ते पूर्वाश्रमीची शूरसेनची. कुरु इंद्रप्रस्थ, पांचाळची कामपिलय, गांधार, नाव ऐकलं असेल तुम्ही.
हो माहिती आहे. हो.
गांधारची काय होती? तक्षशिला.
बरोबर.
मत्स्यची विराटनगर, अश्मकची पोटली, कंबोजची हटक, अवंती सगळ्यांच्या परिचयाचं गाव आहे, नाव आहे बघा अवंती, जे उज्जैनच्या भागामध्ये येते. उज्जैन कुठे आहे? मध्य प्रदेशमध्ये, बरोबर ना?
मध्य प्रदेश. हो.
आणि त्याच्या राजधानीचं नाव होतं महिष्मती.
अच्छा.
आता महिष्मती कुठे ऐकले तुम्ही? बाहुबली पिक्चर मध्ये, बरोबर ना?
हो.
जय महिष्मती.
हो.
तर तो इतिहास सत्य इतिहास आहे आणि तो बौद्धकालीन इतिहास आहे, लक्षात घ्या. ती अवंतीची राजधानी होती महिष्मती आणि काशी तिची राजधानी होती बनारस म्हणजेच वाराणसी.
बनारस.
अशी सोळा जनपद होती. या सोळा जनपदामध्ये जे सगळ्यात शक्तिशाली जनपद होतं, अतिशय शक्तिशाली, ते अतिशय शक्तिशाली जनपद किंवा जे राज्य होतं ते राज्य म्हणून वैशालीचा उल्लेख केला जातो. साधुकार द्या.
साधू साधू साधू.
याचं कारण काय होतं तर जगाच्या इतिहासामध्ये सगळ्यात पहिलं गणराज्य कोणतं होतं, प्रजासत्ताक राज्य कोणतं होतं, तर ते लिच्छवीचं वैशाली.
वैशाली.
म्हणजे जगाच्या इतिहासामध्ये संघराज्याची किंवा लोकांच्या राज्याची स्थापना इथं झाली. कारण त्या काळी जसं राजा असायचा, राजाचा मुलगाच राजा बनायचा, बरोबर आहे ना?
हो.
बरोबर ना? पण इथं ती प्रथा नव्हती. इथं प्रजासत्ताक राज्य होतं आणि प्रजासत्ताक राज्य असल्या कारणाने लोकांकडून राजाची निवड केली जायची. म्हणजे त्या काळात लक्षात घ्या, त्या काळामध्ये या राज्यामध्ये निवडणुका व्हायच्या आणि म्हणून जगातलं पहिलं प्रजासत्ताक राज्य म्हणून वैशालीचा इतिहास सांगितला जातो.
साधू साधू साधू.
साधुकारचा अर्थ काय माहितीये का? की मी जे सांगितले ते तुम्ही ऐकले, ते तुम्हाला कळाले आणि ते तुम्ही लोकांना सांगणार आहे परत.
अच्छा.
तीन साधुकार, त्यामुळे तो साधुकार असतो, बरोबर?
हां.
तर ही जनपद आहे त्याच्यामध्ये सगळ्यात शक्तिशाली जनपद होतं, कारण इथं प्रजेचं राज्य होतं. अजातशत्रू जो आपण राजगृहाला पाहिला, राजा बिंबिसाराचा मुलगा, या अजातशत्रूचं हे आजोळ, म्हणजे अजातशत्रूची जी काय आई होती ती आई ही वज्जी वज्जी कुळातली होती.
तिथली.
पण जरी वज्जी कुळातली होती तरी आपल्या राज्याचा प्रदेश वाढवण्यासाठी, राज्य वाढवण्यासाठी अनेक वेळा रा अजातशत्रूने काय केलं, या लिच्छवींवर काय केलं होतं, आक्रमण केलं होतं. परंतु त्याला लिच्छवींवर विजय मिळवता आलेला नव्हता. याचं कारण होतं की या वज्जींचा असलेला काय प्रजासत्ताक, वज्जींचा असलेला प्रजासत्ताक. आज तुम्ही जर संपूर्ण जगाचा इतिहास पाहिला तर अनेक देश त्यांचे युद्ध चालू आहेत, बरोबर ना?
बरोबर.
रशियाचं युद्ध चालू आहे, इकडे पाकिस्तानमध्ये काय खरं नाही, आता बांगलादेशमध्ये सगळं काय उफाळून आलेलं आहे. या सगळ्या राज्यापैकी, राज्य देशांपैकी भारत काय आहे? प्रजासत्ताक देश आहे. आणि भारतामध्ये एवढ्या संस्कृती, एवढे धर्म, एवढे सगळं काय असताना सुद्धा भारतामधलं जे वातावरण आहे ते कसं आहे? स्थिर आहे. याचं कारण काय? तर भारतामध्ये लोकशाही आहे आणि त्या लोकशाहीची स्थापना ही या
लोकशाही.
वैशालीतून झाली.
वैशालीच्या प्रेरणेमधून बाबासाहेबांनी घेतली आणि बाबासाहेबांनी घटनेमध्ये या वैशालीप्रमाणे प्रजासत्ताक राज्याची स्थापना केली.
साधू साधू साधू.
हा झाला वैशालीचा पूर्वाश्रमीचा इतिहास. याची स्थापना कोणी केली? तर विशाल नावाचा.